नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझी होशील काच्या पुढील भागात. तिने मेनू कार्ड हातात घेऊन स्नॅक्सचं पेज पाहिलं. आता तिला अजूनच टेन्शन आलं. जसं पेज टर्न होईल तसं तसं किमतीमध्ये सुद्धा वाढ होत होती. मनातल्या मनातच त्याला शिव्या द्यायचं चालू होतं. कुठल्या हॉटेलमध्ये घेऊन आला आणि सगळे पैसे जेवणातच जाणार का म्हणून टेन्शन येऊ लागले. तो अर्धे देईल आणि मी अर्धे दिले तरी माझे 4 ड्रेस येतील. 20 रुपयाचे 2 वडापाव खाल्ले असते तर पोट भरलं असतं. आपण गाडीतून का उतरलो म्हणून स्वतःच्या निर्णयावर पश्चाताप झाला. एकटा येऊन जेवत होता तर आली मागे. भर आता भरपाई. एकतर मरणाची कंजूस होती. त्याने 3-4 स्नॅक्सचे आयटम मागवले आणि मेनू कार्ड टेबलवर ठेवून दिले. ती विचार करत होती नेमकं काय मागवलं. ती थोडे पुढे सरकवून टेबलवर दोन्ही हात ठेवून बोलण्यासाठी तोंड उघडणारच की ते मी. त्याने हात थांबवून इशारा केला. प्रश्न असेल तर आता मी बिलकुल तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्याच्या मूडमध्ये नाहीये. काहीतरी वेगळं बोल. तो वैतागून बॉक्स टाईप स्माईल करत म्हणाला. मी प्रश्न नव्हते विचारत. ती गाल फुगवून म्हणाली. बोल. तो गालात हसून टेबलवर दोन्ही हात एकमेकांमध्ये लॉक करून तिच्या चेहऱ्याला बघत म्हणाला. तिची नजर काही एका ठिकाणी स्थिर नव्हतीच, खूप चंचल होती. दिवसभर बघत बसलं तरी त्याचं मन भरणार नाही इतका तिचा चेहरा खोडकर, हसरा पण क्यूट होता. सकाळी ओठांवर जी लिपस्टिक लावली होती ती अजून तशीच कोरीव लावलेली दिसली आणि त्याच्या हृदयात समथिंग समथिंगची गिटार वाजू लागली. त्याने लगेचच डोळ्यांची उघडझाप करून नजर फिरवली. इथे खूपच शांत आहे ना? म्हणजे शांत पण प्रसन्न वाटत आहे. ती हळू आवाजात बोलून आजूबाजूचं इंटेरियर बघत हसून म्हणाली. तिथे इतकी शांतता होती की पिन पडली तरी आवाज येईल म्हणून ती खूपच हळू आवाजात बोलली. येस, रिलॅक्स फील होतं. इथे येऊन खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. त्याने सुद्धा त्याची नजर फिरवली. हो का? पण मला पॉझिटिव्ह एनर्जीसाठी असं कुठेही जायची गरज कधी पडली नाही. मन आणि डोकं शांत असेल तर पॉझिटिव्ह एनर्जी मिळून जाते. ती हसत त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली. तो गालातल्या गालात हसत तिच्या डोळ्यात बघू लागला. ती भुवया उंचावून प्रश्नार्थी नजरेने त्याला बघू लागली. त्याने नाहीमध्ये मान हलवली. तिचं निरागस बोलणं ऐकून ती किती पाण्यात आहे हे कळून येत होतं. कधी कुठल्या गोष्टीची तिला झळ पोहोचलीच नव्हती म्हणून तिचे विचार खूपच मर्यादित होते. आई-वडिलांच्या छत्रछायेखालून कधी बाहेरच आली नव्हती, त्यामुळे बाहेरचं जग कसं आहे ते तिने पाहिलंच नाही. पण जेव्हा खरी परिस्थिती समोर येईल ना तेव्हा ती खंबीरपणे लढेल हे सुद्धा दिसून येत होतं. फॅक्टरी 1-2 वर्षात उभी होईल. अजून काय सुधारणा करणार आहे? त्याच्या मनात प्रश्न आला तसं त्याने विचारलं. अजून खूप काही डोक्यात आहे पण आबा तयार होणार नाही. फक्त फॅक्टरीसाठी तयार झाले, त्यातही खूप बोलणे खाल्ले. ती बारीक चेहरा करून म्हणाली. का? त्यांचा तर पूर्ण सपोर्ट आहे ना? त्याने हसून प्रश्नार्थी नजरेने विचारलं. हो, खूप सपोर्ट आहे, पण त्यांना कोणाचं लग्न झाले की लगेच अंगात येतं. कधी माझं लग्न होईल म्हणून वेड्यासारखं भूत लागतं. मग काय, कोण येईल त्यांना पाहुणे बघायला लावतात. कोणालाही घरी बोलवायचं आणि मला साडी नेसून उभं करायचं. आत्या तर सारखी कोणाला तर घेऊनच येत असते. तिला तर एक दिवस मी.
ती चिडून फ्लोमध्ये बोलून गेली आणि पुढच्याच क्षणी तिने जीभ चावून तोंडाला ब्रेक दाबला. तो भुवया उंचावत तिच्याकडे बघू लागला. ती बत्तीशी दाखवत घाबरून इकडे तिकडे बघू लागली. तुला लग्न करायचं नाही का? त्याने किंचित हसून ग्लास ओठांना लावला. तिची नजर भिरभिरतच होती की त्याच्या प्रश्नाने नजर स्थिर करून त्याच्या डोळ्यात बघू लागली. लगेच चेहऱ्यावर गोंधळ पसरला. हां, म्हणजे तुझं वय आहे म्हणून ते लग्नाचा विचार करत असतील ना? त्यात चुकीचं काय आहे? तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. त्यालाही आता तिच्या मनातलं जाणून घ्यायचं होतं. गावाकडच्या सुधारणा याव्यतिरिक्त तिच्याशी कुठलाच टॉपिक त्याने डिस्कस केला नव्हता आणि तिचा तो सो कॉल्ड जिवलग मैत्रीण याव्यतिरिक्त तिच्या तोंडून तिच्या स्वतःबद्दल काहीच ऐकलं नव्हतं. ती ताठ बसून त्याला काय बोलायचा विचार करू लागली. म्हणजे लग्न या विषयावर तिने कधी जास्त चर्चा केलीच नव्हती म्हणून कोड्यात पडली होती आणि त्यात त्याने विचारलं म्हणून हृदयाची धडधड जास्तच वाढली तिचं तिलाच कळलं नाही. तो तिच्या बोलण्याची वाट बघत होता. हम्म, ते माहीत नाही. तिने सुस्कारा सोडत तिच्यासमोर ठेवलेला काचेचा ग्लास उचलला आणि त्यातलं सगळं पाणी गटागट पिऊ लागली. आता त्याच्यासमोर लग्नाचा विषय तिला ऑकवर्ड वाटू लागला. पोटात गोळा येऊन जात होता. कानामागून हळूच मुंग्या येऊन डोकं बधीर होऊ लागले. माहीत नाही म्हणजे? काहीतरी मनात असेलच ना? तुला कसा मुलगा हवा त्याच्याबद्दल मनात काहीतरी छबी असेलच ना? तुझे लग्नाबद्दलचे मनात काहीतरी स्वप्न असतीलच? तो थोडा अधीर मनाने विचारू लागला. हां ते, पण म्हणजे आहे असंच, जास्त काही नाही. ती आवंढा गिळत खाली पायाचा अंगठा तिच्या सँडलवर घट्ट होऊ लागली. त्याला कसं सांगणार? एवढंही दोघांमध्ये म्हणजे तिच्या बाजूने घट्ट नातं नव्हतं की त्याच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करू शकेल. त्याने जसं विचारलं तसं चेहऱ्यावर लालसर गडद रंग पसरू लागला. You are not comfortable. तो बोलतच होता की. मला भूक लागली, कधी येणार जेवण? ती पटकन एका दमात बोलून मोकळी झाली. त्याचं मन तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक झालेलं तिथेच हिरमुसून गेलं. हां, वेटर! त्याने दीर्घ श्वास घेत हाक मारली. तिने तिच्या वाढलेल्या श्वासांवर कंट्रोल करत केस मागे घेत टेबलखाली तिचे हात घट्ट करून तिच्या अंगाची थरथर कमी करण्याचा प्रयत्न करू लागली. 5 मिनिटमध्येच वेटर ट्रॉली घेऊन आला. वेटरने दोघांसमोर प्लेट ठेवल्या. ती चकित होऊन फक्त त्या डिशला आणि स्वतःच्या प्लेटला बघत होती. कारण ते खाल्लं जाणार का नाही हा तिला सर्वात मोठा प्रश्न होता. त्यात जास्त करून घासपूस दिसत होती म्हणून जरा गोंधळलेली होती. तिच्यासाठी त्याने बर्गर आणि फ्रेंच फ्राईज मागवले होते. स्वतःसाठी सॅलडचे प्रकार मागवले होते. ट्राय it, आवडेल तुला. कबीरने बर्गरची आणि फ्रेंच फ्राईजची प्लेट तिच्यासमोर ठेवली. तिने ओठ ताणून स्माईल केली आणि त्या बर्गरला बघू लागली. त्याला तिच्या चेहऱ्यावरून तर वाटतच होतं की ह्या गोष्टी सगळ्या नवीन असल्यामुळे चकित झाली होती. घरातसुद्धा बघत होती पण घरात तिचं फक्त स्वतःच्या ताटाकडे जास्त लक्ष असायचं आणि तिचं जेवण साधंच असायचं. त्याने अवंतीची प्लेट घेऊन फोर्कने खायला सुरुवात केली.
ती चमचा उचलतच होती की त्याने दुसरा हात चमच्यावर ठेवला. बर्गर आणि फ्राईज हातानेच खात असतात. त्याने गालात हसून हळू आवाजात सांगितलं. हां ते माहीत नव्हतं. ते म्हणजे. ती अडखळत ओशाळून बोलत धडधडत्या काळजाने पटकन हात काढला. त्याच्यासोबत अशा क्लासी एरियामध्ये जेवायला तिला टेन्शन आलं होतं. आपल्यामुळे त्याची इज्जत जाऊ नये असं वाटलं. रिलॅक्स होऊन जेवण कर. इथे तुला कोणी जज करणार नाहीये. त्याने बोलत प्लेटमधून फ्रेंच फ्राईज घेऊन स्वतःच्या तोंडात घातला तसं तिच्या चेहऱ्यावरची कळी खुलली. त्याने हाताने खाल्लं म्हणून आता तिलाही बरं वाटलं. तिने एक फ्रेंच फ्राईज घेतलं आणि तोंडात टाकलं. पेरी पेरी मसाला असल्याने तिखट होतं म्हणून तर जास्तच आवडलं. तिखट आहे? मला वाटलं फक्त कलरच आहे की काय. ती डोळे मिचकावत उत्साहित होत खात म्हणाली. तिने कोणाच्या तोंडून ऐकलं होतं की मोठ्या हॉटेलचे जेवण फक्त दिसायला छान असतं आणि जेवताना आळणी असतं. त्याने एक नजर पाहून गालातल्या गालात हसला. त्याला आत्तापर्यंत कळलं होतं की तिला झणझणीत जेवण खूप आवडतं. बर्गर खाताना अर्धं खाली पडत होतं. त्यामुळे तिने वैतागून थोडंच खाल्लं. अजून एक दोन स्नॅक्सचे प्रकार मागवले होते ते सुद्धा तिने ट्राय केले. एवढे काय आवडले नव्हते पण आता भूक लागली होती म्हणून नाईलाज. वेटरने बिल आणून टेबलवर ठेवून टेबल क्लीन करू लागला. बिल बुक हातात घेऊन त्याने त्याच्या वॉलेटमधून कार्ड काढून त्या बुकमध्ये ठेवलं. किती झाले? मी अर्धे पे करते. तिने बोलत लगेच बिल घेण्यासाठी हात पुढे केला. कंजूस होती पण स्वाभिमानी पण होती. त्याने नजर वर करून तिच्याकडे पाहिलं. ती सिरियस होऊन त्याच्या चेहऱ्याकडे बघू लागली. किती बिल झालं असेल याचं टेन्शन तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होतं. It's okay, I will pay. त्याने तिच्या बोलण्याला इग्नोर केलं आणि बिल वेटरकडे देऊन टाकलं. ओ अहो असं कसं? किती झाले ते तरी सांगा. मी तुम्हाला अर्धे पैसे देते. ती गडबडून बोलू लागली. त्याने हसून भुवया उंचावल्या. हसता काय? मला बिलकुल आवडत नाही असं फुकट खायचं. तुमचे पैसे झाडाला टांगले नाही. तुम्हीही त्याच्यासाठी मेहनतच करतात. ती वैतागलेल्या स्वरात म्हणाली. मी तुमच्या गावात 2 दिवस जेवत होतो तेव्हा मी एक रुपया खर्च केला नाही. सौरभ त्याच्या फॅमिलीने आणि तुझ्या फॅमिलीने केलं तेव्हा मी पण असंच म्हणायला पाहिजे होतं का? देवीच्या दर्शनाला गेलो होतो तेव्हा दुपारचं जेवण आपण शेतात केलं होतं तेव्हा मी पैसे दिले असते तर आवडले असते का? मग तेव्हा मी फुकट खाल्लं असं समजू का? तो शांत भाषेत समजावत म्हणाला. त्याला तिच्यात असलेला स्वाभिमान बघून खूप छान वाटलं होतं. तुम्ही पाहुणे होतात आणि ते घरात केलं होतं, बाहेरचं नव्हतं. बाहेरचं असू दे नाहीतर घरातलं असू दे, मेहनत तर केलीच असणार ना? तो किंचित मान हलवून उभा राहत म्हणाला. तशी ती गप्प होऊन उभी राहिली. चल. त्याने बोलत वेटरने आणून दिलेलं बिलमधून कार्ड घेतलं. पुढच्या वेळी तुमच्यासोबत बिलकुल येणार नाही. ती गाल फुगवून म्हणाली. तो हसून पुढे निघाला. ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघून किंचित हसून मागे निघाली. दोघेही गाडीत बसून बाहेर आले. बीच साईड हॉटेल असल्यामुळे समुद्रकिनारा दिसून येत होता. काच खाली घेता का? ती एक्सायटेड होऊन बाहेर बघत म्हणाली.
"व्हाय? " त्याने बाहेर बघत विचारलं. "मागच्या वेळेस मी जेव्हा हरवले होते ना तेव्हा बीचवर होते. मी पाहिलं नव्हतं. अंधार अन माझ्या टेन्शनमध्येच होते. पण आता किती सुंदर समुद्रकिनारा दिसत आहे. " ती डोळ्यात चमक आणून बाहेर अथांग पसरलेला समुद्र बघत म्हणाली. 4:30-5चा टायमिंग असल्यामुळे ऊन ओसरलं होतं. "तुला जायचं का? " कबीर झुकून तिच्या चेहऱ्याला बघत म्हणाला. अवंतीने लगेच मान वळवून त्याच्याकडे पाहिलं. त्याने हसून पुन्हा डोळ्याने विचारलं. "हां, जायचं आहे. " कबीरने विचारल्या विचारल्या लगेच खुश होत उत्तर दिलं. त्याने गाडी बीचवर घेतली तसं तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागला. तिने एक नजर त्याला हसून पाहिलं आणि समोर फेसाळलेल्या लाटांकडे बघू लागली. "गो. " त्याने हाताने इशारा केला. "Thank you. Avanti खुश होत गाडीतून पटकन उतरली आणि पुढे जाऊ लागली. त्याने अंगातला ब्लेझर काढला आणि बाहेर आला. त्या बीचवर गर्दी काहीच नव्हती. हॉटेलमधलेच लोक असतील. पहिल्यांदाच समुद्र बघितल्यामुळे एक्सायटेड झाली होती. पाण्यामध्ये जाऊन उभी राहिली आणि समोरून येणारी लाट कधी आपल्या पायावरून जाते ह्याची ओढ लागली होती. तिचं निरागस, निखळ हसू बघून त्याचं मन शांत होत होतं. तिच्या चेहऱ्यावरचं हसू जणू त्याच्या चेहऱ्यावर येत होतं अशी फिलिंग येऊ लागली. किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती आनंद शोधत होती. समुद्र त्याच्यासाठी काही नवीन नव्हता. पण आज तिच्या डोळ्यांनी बघताना त्याला समुद्रकिनारा नवीन भासत होता. आत्तापर्यंत जो समुद्रकिनारा शांत आणि भकास होत होता, तिच्या हसण्या खिदळण्याने त्या समुद्राला रौनक आल्यासारखं फील होत होतं. त्याने त्याच्या मोबाईलमध्ये तिचा हसरा आणि इनोसेंट असलेला फेस तिच्या नकळत कैद केला. कितीतरी वेळ लाटांचा आणि तिच्या पकडापकडीचा खेळ बघून गालातल्या गालात हसू लागला. कबीर थोडा पुढे जाऊन तिच्या थोड्याशा अंतरावर उभा राहिला कारण त्याला त्याचे पाय ओलसर करायला आवडत नव्हते. "ऐका ना. " तिच्या काहीतरी लक्षात आलं म्हणून मागे वळून त्याला बघू लागली. तिचे ते शब्द कानात जाऊन हृदयाच्या आरपार जात होते. एक वेगळीच फिलिंग त्याच्या मनात उमलत होती. जणू त्या शब्दांमध्ये एक आपलेपणा आणि जादू वाटत होती. "हां. " तो एक पाऊल पुढे येत म्हणाला. ती थोडी पळतच त्याच्याजवळ आली. "माझे दोन-तीन फोटो काढता का? पण लाट आली क्लिक करा. " ती तिचा मोबाईलचा पासवर्ड अनलॉक करत म्हणाली. "ओके. " त्याने हात पुढे करत मोबाईल घेतला. ती पुन्हा पळत जाऊन उभी राहिली आणि लाट यायची वाट बघू लागली. तिच्या प्रत्येक अदांवर त्याला हसायला येत होतं. तिचा मोबाईल समोर धरला. त्यावर नोटिफिकेशन टोन वाजून वर एक मेसेज येऊ लागले. अवंती कॅमेऱ्यामध्ये अवंती दिसत होती आणि वर मेसेज शो करत होता. तो मेसेज रीड करत होता. तसं तसं त्याच्या भुवया जोडल्या जात होत्या. हळूहळू डोळेसुद्धा लालसर होऊ लागले. त्याच्या पॅन्टच्या खिशात त्याचा दुसरा हात सरकवलेला होता. त्या हाताची मूठ घट्ट होऊन नसा फुगू लागल्या. ती हसून कॅमेऱ्याकडे बघत होती आणि वरचे मेसेज वाचून त्याच्या डोळ्यात रक्त पसरू लागले. "काढला का? " तिचा आवाज आला तसं तो तिला बघू लागला. त्याने रागात दोन-तीन वेळा क्लिक करून टाकलं. "बघू? " ती खुश होत पुढे येत पटकन कॅमेऱ्याची गॅलरी ओपन करून फोटो चेक करू लागली. "मी तुम्हाला फोटो नीट काढा म्हटलं तर लाट येईल तसं. " ती वैतागून फोटो बघत म्हणाली. "तुला काय मी फोटोग्राफर वाटलो? ते लाट आणि तुझ्या एक्सप्रेशनची वाट बघत फोटो क्लिक करणार? " त्याचा रागीट रुक्ष आवाज कानावर पडला. तिने लगेच दचकून मान वर करून त्याला पाहिलं. तो नाकपुड्या फुगवून रागानेच तिच्या डोळ्यात बघत होता.
मी ते. ती त्याच्या आवाजाने घाबरून गेली होती. अचानक चिडायला काय झालं म्हणून गोंधळून गेली होती. त्याच्याकडे पाहिलं तर त्याच्या दुसऱ्या हाताची मूठ घट्ट झाली होती. जबडा घट्ट बंद करून नाकपुड्या फुगवून रागाने तिच्याकडे बघत होता. त्याला अचानक काय झालं म्हणून ती गोंधळून बघू लागली. आतापर्यंत तर किती छान बोलत होता. त्याने तिच्यावर एक जळजळीत कटाक्ष टाकून गाडीच्या दिशेने निघाला. ती डोळे मोठे करून थोडी पळतच त्याच्या मागे निघाली. त्याने लॉक ओपन करून गाडीत बसून रागातच गाडी चालू करतो. ती पण वेळ न घालवता त्याच्या बाजूला जाऊन बसली. त्याला कसला राग आला म्हणून ती स्वतःशीच विचार करू लागली. तिने दोनदा तीनदा त्याच्याकडे पाहिलं पण त्याने नजर समोरून हटवलीच नाही म्हणून तिनेही बोलायचं कष्ट केलं नाही. संध्याकाळची वेळ असल्यामुळे ट्रॅफिक जास्त असल्याने त्याची चिडचिड होत होती. ती दात घट्ट आवळून गप्प बसून समोरच बघत होती. बारीक डोळे करून कपाळावर आठ्या पाडून बसली होती. त्याला जसा राग होता त्याच्या दुप्पट रागिष्ट होती ती. अचानक त्याच्यासमोर टू व्हीलर आल्यामुळे त्याने ब्रेक जोरात दाबून हाताला हिसका देत स्टेअरिंगवर हात मारला. त्या समोरच्या टू व्हीलरवर असणाऱ्या माणसाला रागाने खाऊ का गिळू या नजरेने बघू लागला. 2 सेकंद तर ती दचकलीच. आता काय हा उतरून मारतो की काय असे त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन्स होते. त्या माणसाने गडबडून घाबरतच त्याची टू व्हीलर बाजूला केली. तिने त्याच्याकडे रागाने कटाक्ष टाकला आणि मानेला झटका देत रागाने बाहेर बघू लागली. तिला कबीरचं वागणं बिलकुल आवडलं नव्हतं. रागाने श्वासही फुलले होते. कधी एकदा घर येईल आणि त्याच्यापासून वेगळी होऊ असं झाले होते. त्याच्यामुळे दिवस इतका छान झाला आणि आता त्याच्यामुळेच तिची संध्याकाळ खराब होत होती. आता हायवे पकडल्यामुळे थोडीशी गर्दी कमी झाली होती आणि त्याच्या कारने स्पीडसुद्धा पकडली होती. तो निर्विकार चेहऱ्याने समोर बघून गाडी चालवत होता. त्याचबरोबर मिनिटा मिनिटाला स्पीडही वाढवत होता. खूप वेळ झाला तिच्या तोंडून आवाज आला नाही म्हणून त्याने किंचित मान हलवून तिच्याकडे पाहिलं तर ती पूर्ण त्याला पाठ फिरवून बाहेर बघण्यात गुंग होती. एक पाय फोल्ड करून ग्लासवर कोपरा टेकवला होता. सीटबेल्ट तर मागून लावून ठेवला होता. त्याने रागातच नकारार्थी मान हलवत मानेला झटका देत समोर पाहू लागला. आणि आता समोरच्या काचेवर त्याला त्याने पाहिलेलं मेसेज दिसू लागले. नंबर सेव्ह नसल्यामुळे एका नंबरवरून मेसेज येत होते. Hello, I am Suryajit Rane. तू खूप सुंदर दिसत आहे. हे मी नाही, तुझा DP सांगत आहे. सॉरी फॉर डिस्टर्बिंग you, पण मला तुला एक गोष्ट सांगावीशी वाटली म्हणून मेसेज केला. Hope you don't mind. Please रागावू नकोस. आज माझ्या घरचे तुझ्या घरी लग्नाची बोलणी करायला गेले होते. तुला विचारून त्यांचा निर्णय सांगणार आहे. तुझ्या आणि माझ्या घरातले खूप खुश झाले आहेत. तुला आधीपासूनच माहीत आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. तुझ्या सगळ्या अटी मला मनापासून मान्य आहे. मेसेजवर सगळं काही बोलणं हे आपल्या दोघांनाही शक्य नाही. बेटर आपण काही डिस्कशन फोनवर करूया, म्हणजे तुला या नात्याची क्लिअरिटी येईल. तुझा फ्री टाईम कधी असतो? मी तुला त्या वेळेत कॉल करेल. तुझा होकार असावा अशी मनापासून अपेक्षा करतो. Lot of love from Suryajit. तर हा मेसेज बघून आपले कबीरराव एवढे रागवले होते. बघू आता पुढे काय होईल.
Lot of love from Suryajit. लास्टचा message वाचला तसं त्याच्या डोक्याच्या नसा ताणल्या. त्याने पुन्हा रागात तिच्याकडे पाहिलं आणि डोकं भणभण करू लागलं. असा कसला डीपी लावला की त्याने त्याच्यावर कॉम्प्लिमेंट दिली म्हणून डोकं आऊट होऊ लागले. त्याने स्वतःचा मोबाईल घेतला. तिचा नंबर सेव्ह केला होता पण अजूनपर्यंत तिचा प्रोफाईल फोटो पाहिला नव्हता. त्याने पाहिलं तर त्याचीच गाडी दिसत होती. त्याने तिच्यावर नजर फिरवली तर तोच ड्रेस होता. दुपारी जेव्हा तो साईटवर थांबला होता ती गाडीत बसून तिचे सेल्फी काढले होते. त्याने दीर्घ श्वास घेऊन मोबाईल बाजूला आदळून ठेवून दिला. मोबाईल आदळल्याने तिने लगेच मान फिरवून त्याच्याकडे रागाने पाहिलं. तुम्हाला मी गाडीत बसली म्हणून राग येतोय का? गाडी थांबवा, मी माझं माझं जाईन. ती वळून बसत त्याच्याकडे रागाने बघत म्हणाली. तुला काय मी म्हटलं का गाडीतून उतर? माझा मोबाईल, माझी गाडी, मी काहीही करू. त्याने रागात उत्तर दिलं. मी गाडीत बसल्यावर कशाला आदळआपट करताय? मी गाडीतून उतरल्यानंतर त्या गाडीला आग लावायची असेल तर लावा, मला काही फरक पडणार नाही. थोडी माझ्या बापाचं काय जाणार आहे. भांडायला तशी खमकी होती. त्याने गेटमधून जोरातच आत गाडी घेऊन क्लचवर ब्रेक मारला. ती बेसावध होती. त्यात एक पाय फोल्ड होता. ती पूर्ण पुढे झुकली होती. आता आपल्या डोक्याला आणि तोंडावर मार लागणाऱ्या भीतीने डोळे घट्ट मिटलेच होते की तोंडाला लागता लागता थांबली होती. तिने डोळे उघडले तर त्याने तिच्या दंडाला पकडून मागे खेचलं. ती श्वास घेत डोळ्यांची उघडझाप करून वाढलेल्या श्वासांवर कंट्रोल करू लागली. 2 मिनिटांसाठी तर घाबरलीच होती. यासाठी सीट बेल्ट नीट लावून सीटवर व्यवस्थित बसायचं असतं. घरात जशी बसते तसं गाडीत बसल्यावर असे प्रॉब्लेम क्रिएट होत असतात. त्याने बोलत तिचा घट्ट धरलेला दंड सोडला आणि लॉक उघडले. तिने दंड चोळत त्याच्यावर रागीट नजर टाकली आणि जोरात तिची पर्स घेऊन गाडीतून उतरली. दारसुद्धा लावायचा तिने कष्ट घेतला नाही. त्यानेच पुढे झुकून डोअर जोरात ओढलं. दाराचा जोरात आवाज झाल्याने तिने तिच्या पायाची गती वाढवली आणि जोरात पाय आपटतच आतमध्ये निघून जाऊ लागली. स्वतःला खूप दीड शहाणे समजतात. मध्येच मूड विचित्र होतो. मेंटल वगैरे आहे की काय? ती तिचा दंड चोळत म्हणाली. त्याने जोरात पकडल्याने चिमटा बसल्यासारखे झाले होते. पण त्या क्षणी ती घाबरल्याने जाणवलं नाही, पण आता वर येताना दुखत होतं. त्याने त्याच्या माणसाला मेसेज केला आणि मेसेज शो होताना त्याने नंबर बरोबर त्याच्या डोक्यात सेव्ह झाला होता. एवढ्या मोठ्या उलाढाल्या करत होता मग नंबर लक्षात ठेवणे त्याच्यासाठी क्षुल्लक गोष्ट होती. हॅलो. त्याने नंबर सेंड करून फोन लावला. बोला सर. पलीकडून त्याच्या विश्वासू माणसाचा आवाज आला. मी जो नंबर सेंड केलेला आहे त्या व्यक्तीची सगळी माहिती मला लवकरात लवकर हवी आहे. सूर्यजित राणे नाव आहे. अवंती आणि त्या व्यक्तीचा काय संबंध आहे, सगळं काही. तो दात ओठ खातच म्हणाला. जसं त्या नावाचा एक त्याला राग बसला होता. कोण पण त्याच्या अवंतीला त्याच्यापासून दूर घेऊन जाईल असे थोडे होणार होतं. तिच्या मनात जरी त्याच्याबद्दल फिलिंग नसल्या तरी ती आपलीच आहे ह्याच्यावर जणू त्याने शिक्कामोर्तब लावला होता. प्रेमापेक्षा आता तिला आपलीच बनवून घेण्याचे जणू जुनून वाढत चालले होते. ती फक्त माझेच, दुसऱ्या कोणाला तिच्या जवळपाससुद्धा भटकू देणार नव्हता. प्रेम की आणि हट्ट त्याच्या डोळ्यात पेटला होता. मावशी, ताई कुठे आहे? अवंती हेमाच्या रूममध्ये गेली होती पण तिथे ती दिसली नाही म्हणून ती बाहेर आली तर समोर तिला राधा दिसली. मॅडम सरांसोबत हॉस्पिटलमध्ये गेल्या आहेत. त्यांची OPD करून घरी यायला 9-9:30 वाजतील. तुम्हाला भूक लागली की मी जेवण करून घ्यायला सांगितले आहे. राधाने माहिती पुरवली. बरं. अवंती बोलून तिच्या रूममध्ये गेली. मस्त कडक पाण्याने अंघोळ करून मऊ मऊ बेडवर आडवी पडली. आजचा दिवस तिचा खूपच छान गेला म्हणून खुश होती. फॅक्टरीचे स्वप्न बघत तिच्या ओठांवर स्माईल आली आणि मोबाईलमध्ये तिने फॅक्टरीचे काही प्लांटचे फोटो काढले होते. ते बघण्यासाठी तिने मोबाईल हातात घेतला. मंजिरीचा मिसकॉल होता, मॅसेज होते आणि एका नंबरवरून मॅसेज होते. तिने त्यावर क्लिक केलं. ती भरभर सगळे मॅसेज वाचत होती तसे तिचे डोळे शॉकने मोठे होत चालले होते. आत्तापर्यंत रिलॅक्स होत बेडवर आडवी पडली होती. तिचे मॅसेज वाचून तिच्या डोक्याच्या नसा एकदम ताठ झाल्या. डोळ्यात थोडीशी झोपेची धुंदी होती. ती कुठल्या कुठे पळून गेली होती. डोक्याला मुंग्या येऊन ती तडक उठून पुन्हा पुन्हा मॅसेज वाचत होती. काय वाटते तुम्हाला, कोण असेल सुरजित राणे आणि ह्यावर काय निर्णय घेईल आपली अवंती? कळेलच लवकर येणाऱ्या पुढील काही भागात. तर पुढचा भाग बघायला विसरू नका आणि त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढील भागात.